Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आणि खरं तर स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांचा परिवार कसा होता बघा, की दोन बंधू दोघेही काळ्या पाण्याची शिक्षा भोगून राहिले. कित्येक महिने दोघांना माहिती आहे की आपण याच जेलमध्ये आहोत, पण दोघांची भेट नव्हती. आणि ज्यावेळी त्यांची आपापसात भेट झाली तो प्रसंगाचा विचार करा की दोन बंधू भारतीय स्वातंत्र्याकरता लढतायत, काळ्या पाण्याची शिक्षा भोगतायत आणि अनेक महिन्यानंतर त्या अंदमानच्या कारागृहामध्ये एकमेकाला भेटले. तो प्रसंग अक्षरशः आपल्या सगळ्यांच्या अंगावर रोमांच उभा करणारा अशा प्रकारचा प्रसंग आहे. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर एक अशा व्यक्तीचं नाव आहे की ज्या व्यक्तींनी जीवनामध्ये कधीही संघर्ष सोडला नाही. आणि म्हणूनच ज्यावेळेस काही मूर्ख लोक त्यांना माफीवीर म्हणतात त्यावेळी त्यांच्या मला एवढंच सांगावं असं वाटतं की एकदा जाऊन अकरा वर्ष नाही, अकरा तास एकटे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कालकोठरीमध्ये घालवून दाखवा, मी तुम्हाला पद्मश्री देईन. तुम्ही ते देखील घालवू शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे मला तर सर्वोच्च न्यायालयाच्या त्या न्यायमूर्तींचा आभार मानायचे आहेत की ज्या न्यायमूर्तींनी या लोकांना जागा दाखवली आणि सांगितलं यापुढे स्वातंत्र्यवीरांवर अशा प्रकारे जर तुम्ही त्या ठिकाणी बोललात तर तुम्हाला आम्ही माफ करणार नाही, तुम्हाला शिक्षा देऊ. आणि त्यांनी हे देखील सांगितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर बॅरिस्टर होते, त्यामुळे ते ज्यावेळेस एखादा अर्ज दाखल करायचे त्यावेळेस त्या अर्जामध्ये कोर्टाची भाषा होती आणि त्या कोर्टाच्या भाषेत आजही your sincerely किंवा जे काही लिहावं लागतं ते त्याच्यावर लिहायचे, याचा अर्थ त्यांनी माफी मागितली. अशा प्रकारे जर कोणी घेत असेल तर हे चुकीचं आहे असं आता सर्वोच्च न्यायालयाच्या जजने देखील सांगितलं. मला विश्वास आहे की किमान आता तरी हे जे मूर्ख लोक आहेत, जे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल नको त्या गोष्टी बोलतात, त्यांना थोडी अक्कल येईल. पण त्यांना अक्कल येईल असं माझं म्हणणं हे देखील बाळबोध आहे, कारण ते झोपलेले नाही आहेत, ते जागे आहेत, झोपण्याचं सोंग करतायत. त्यांना हे माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जेवढं भय हे इंग्रजांना होतं तेवढंच भय यांना देखील आहे. स्वातंत्र्यवीरांची जाज्वल्य देशभक्ती, त्यांचं विज्ञाननिष्ठ हिंदुत्व हे जर पुन्हा एकदा प्रस्थापित झालं तर आपले मनसुबे पूर्ण होणार नाही. म्हणून अशा प्रकारचा विचार करणारी ही मंडळी आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.